नमस्ते सर्वांना, पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे अगदी मनापासून. तर आज आपण या पालकपासून खूप छान आणि खूप टेस्टी पौष्टिक असा नाश्ता करणार आहोत. अगदी सगळे आवडीनं खातील आणि विशेष म्हणजे मागून मागून खातील. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप कुठेच नका करू, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की हा नाश्ता मी कसा बनवलेला आहे तो. अगदी सोपी रेसिपी आहे, बघितल्यानंतर लगेच तुम्हाला समजेल. आणि सगळे साहित्य जे आहेत ना ते सर्व घरातले आहेत, बाहेरून काही येण्याची गरज नाही, फक्त आपल्याला यासाठी पालक पाहिजे. तर मी मार्केटमधून एक पालकची अशी मोठी गड्डी घेऊन आली. त्यानंतर त्याला छान असं मोकळं करून घेतलं, जे एक्स्ट्राचे देठ असतात ना ते छान तोडून घेतलं. त्यानंतर तोडलेले जे पालक आहेत ना त्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं, कारण आपल्याला माहीत नसतं की यावर फवारणी वगैरे झालेली असती, त्यामुळे याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर यामधलं सर्व पाणी आपल्याला गळून जाऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण पालकवरचं पाणी सगळं गळून गेलेलं आहे. आता ही जी पालक आहे ना छान धुवून घेतलेली आपण फ्रेश पालक, ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व पालक आपल्याला टाकून द्यायचं आहे. असं मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि जी सर्व आपली पालक आहे ना ती यामध्ये टाकून द्यायचं. त्यानंतर आता यामध्ये टाकणार आहे मी एक वाटी रवा. हा रवा आहे ना न भाजलेला आहे, भाजलेला रवा वापरायचा नाही, कच्चा रवा वापरायचा, जाड मोठा कुठला पण चालतो. त्यानंतर यात टाकलेले आहे 2 चम्मच बेसन पीठ. त्यानंतर हिरव्या मिरच्या, जेवढं तुम्हाला तिखट लागतं त्यानुसार हिरव्या मिरच्या टाका. आता टाकत आहे एक मोठा चम्मच मी दही, त्यानंतर एक वाटी पाणी. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा सर्व बारीक मी आता वाटून घेतलेलं आहे. पाणी फक्त एक वाटी टाकलं होतं. तुम्ही बघू शकता एकदम छान आपली अशी याची पेस्ट तयार झालेली आहे. त्याला आता व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे चवीपुरतं मीठ. आता हे सर्व एकजीव होईपर्यंत असं छान याला फेटून घ्यायचं आहे. छान फेटून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिट आपल्याला थांबायचं आहे बघा, कारण यामध्ये टाकलेला आहे आपण रवा, तो रवा भिजायला वेळ लागतो, त्यामुळे 7 ते 8 मिनिट थांबायचं. त्यानंतर यावरचं झाकण काढून या पिठाला अजून एकदा आपल्याला छान व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तर आज आपण या पिठापासून बनवणार आहोत छान मऊ असे एकदम पोटभरीचा आणि पौष्टिक असा नाश्ता, म्हणजेच डोसे. पालकचे डोसे अगदी छान, मुलं तर अगदी आवडीनं खातेत बघा, असे हे डोसे आहेत. त्यानंतर मी गॅस चालू करून त्यावरती तवा ठेवणार आहे. आता तव्याला तेल लावू शकता किंवा तुम्ही तुमचे जर मुलं बटर आवडीनं खात असतील बटर लावू शकता. तर मी तेल छान एका कांद्याच्या साहाय्याने लावून घेतलेलं आहे.
चला तर मग तवा तर गरम झालेला आहे. आता एक वाटी बॅटर घेऊन तव्यावरती टाकून देते. त्याच वाटीने या बॅटरला छान गोल असं फिरून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे टाकल्यानंतर वाटी लगेच उचलायची नाही, त्याला व्यवस्थित गोल फिरून घ्यायचं. आता एक 2 ते 3 मिनटं थांबायचं. 2 ते 3 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपला जो डोसा आहे ना तो असं ऑटोमॅटिक सुटला जातो. आता एका चम्मचच्या साहाय्याने आपल्याला याला पलटून घ्यायचं आहे. खालची साईड पण आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असा आपला हिरवागार डोसा तयार होत आलेला आहे. आता याला मी दोन्ही साईडनं भाजून घेतलेला आहे, बाजूला काढून ठेवते. त्यानंतर मी तुम्हाला दुसरा डोसा करून दाखवणार आहे, अगदी वेगळा आहे. असंच तयार बॅटर यावरती टाकून द्यायचं. आता यावरती टाकायचं आहे आपल्याला जर मसाला डोसा करायचा असेल ना तुम्हाला, तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता यावरती बारीक कट केलेला टोमॅटो टाकलेला आहे, त्यानंतर बारीक कट केलेला कांदा टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. जर तुमच्याकडे चीज असेल तर चीज टाकू शकता, पनीर टाकू शकता. अगदी पिझ्झासारखं मुलं अगदी आवडीनं खातात बघा. आता याला दोन्ही साईडनं आपल्याला छानसं भाजून घ्यायचं आहे. हलक्या हाताने एका चम्मचच्या साहाय्याने याला उचलून घ्यायचं आणि खालची बाजू पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चीज जर टाकल्यानंतर ना खूप छान लागतं. जर तुमच्याकडे चीज असेल तर नक्कीच टाका. आता हे तयार दोन्ही पण डोसे मी खाली काढून घेते. तुम्ही बघू शकता एकदम मस्त आपले दोन्ही पण डोसे तयार झालेले आहेत. साधा डोसा आणि बाजूला मसाला डोसा. तुम्हाला कोणता आवडता तो एकदा नक्कीच करून बघा. दोन्हीही जर बनवलात तर खूपच छान. बघा हे दोन्ही पण मस्त असे डोसे आपले तयार झालेले आहेत. चला तर मग आजची रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली नक्कीच कळवा आणि जर आवडली असेल तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आणि हो, चॅनेलवर जर नवीन असाल ना तर चॅनेलला नक्कीच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आधीच सबस्क्राईब असेल तर चॅनेलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बाय, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हा डोसा कसा झाला तो पण नक्कीच कळवा. बाय, भेटू.